नमस्कार, मी शुभम गुप्ता, आयुक्त सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. सांगली आणि मिरजचे सर्व नागरिकांना माझे आवाहन आहे की सध्या नदी पातळीवरनं तीस हजार क्युसेकचा विसर्ग चालू आहे. आज दुपारी बारा वाजतापासून चाळीस हजारचा विसर्ग एकूण सोडण्यात येणार आहे. सरासरी कृष्णा नदीवरनं बेचाळीस हजार एकशे क्युसेकचा विसर्ग होणार आहे. अजून पावसाचे प्रमाण वरती खूप जास्त आहे. अजून यामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या एव्हिन ब्रिजला आणि उद्या संध्याकाळपर्यंत धोका पातळीच्या वर पाण्याची क्षमता जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे कृष्णा घाट मिरजेला सध्या एकोणपन्नास आणि पन्नासच्या मध्ये पाण्याची पातळी चालू आहे आणि ती पातळीसुद्धा धोका पातळीच्या वर उद्या संध्याकाळपर्यंत जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. माझ्या सर्व नागरिकांना आवाहन आहे की सगळ्यांनी सतर्क राहावा. अनगर आणि महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे. सगळे निवारा केंद्राचे नियोजन करण्यात आलेलं आहे. इतर सुविधाच्याही सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.